वड्याचं पाणी इकडं चाललंय सगळं. हे कसे राहायचं लोक आणि काय करायचं काहीच कळायला मार्ग नाही. हे बघा, हे शेत बघा, हे कसं चाललंय. हे बघा पाणी, हे बघा, बघा हे पाणी, हे असं वाहून जाते शेतात सगळे. ही मोटर बघा, आणि 50,000 रुपये सरसकट मागणी द्यावा. हे बघा पाणी कसं आहे. देवा भावला आमची एवढीच सांगणी, राज्य सरकाराला लवकरात लवकर मागणी यांनी मंजूर करावी. पाणी बघा, हे पाणी हे बघा, सगळं शेतामध्ये सगळं पाणी वाटोळं झालेलं आहे. आम्ही शेतकरी कामगार संघटनेच्या वतीनं आम्ही पाहणी करीत आहे, तरी सरकारने मदत करावी, सरसकट वल्ला दुष्काळ जाहीर करावा आणि 50,000 रुपये मागणी द्यावा, ही आमची नम्रती विनंती आहे. शेतकऱ्यांनी काय करायचं, काय खायचं, कसं राहायचं? हे बघा, हे कसं झालंय, सगळं नासून गेलेलं आहे सगळं धान्य. हे कसं राहायचं, कसं जगायचं लोकांनी, गोरगरिबांनी कसं कष्ट केलेलं आहे, हे सगळं पाण्यात गेलं.
शेतकरी जनहित कामगार मंचाच्या वतीने शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन, शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये जाऊन पाहणी करण्यात आली. यावेळी इंद्रजित डोंगरे व तालुका वडवणी अध्यक्ष तसेच शिवाजी राठोड किल्ले धारूर तालुका अध्यक्ष यांनी शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. त्यावेळी लक्षात आलं की बराचसा भाग शेतकऱ्यांचा हा पाण्याखाली गेलेला आहे आणि यामुळे बरंचसं नुकसान झालेलं आहे. मातीचं नुकसान झालेलं आहे, पिकांचं नुकसान झालेलं आहे, ते पिकं नामशेष होण्याच्या मार्गावरती आहेत. ही सगळी परिस्थिती पाहता सरकारने तात्काळ मदत करावी अशा आशयाची मागणी यावेळी या शेतकरी जनहित कामगार मंचाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. बऱ्याच लोकांच्या घरामध्ये देखील पाणी शिरलेलं असून तात्काळ लोकांना मदत, सरकारी मदत मिळावी ही माफक अपेक्षा शेतकरी जनहित कामगार मंचाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे.
बघ ना, दाखव ना.